आमदार चंद्रदीप नरकेंना भगवा झेंडा हातात घेऊन विरोधकांच्या छातीवर नाचवू, युवा सेनेचे हर्षल सुर्वे यांनी दिला इशारा. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. युवा सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांची कामे केली आहेत. आमदार चंद्रदीप नरकेंनी विकास कामाची गंगा मतदारसंघात आणली आहे. विद्यमान खासदारांनी फक्त विकास कामाचा बाऊ केला आहे. लोकांना भूलथापा मारल्या. त्यामुळेच विकासाचे नवे पर्व आणण्यासाठी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी निवडून आणूया, असे प्रतिपादन युवा सेनेचे पदाधिकारी हर्षल सुर्वे यांनी पत्रकारांशी बोलताना केले. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी युवा सेनेचे पदाधिकारी जांभळी खोऱ्यातील गावांमध्ये लोकांशी संपर्क साधत आहेत. यावेळी पत्रकारांनी सुर्वे यांच्याशी संवाद साधला असता ते बोलत होते. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, देवराज नरके, पोंबरेचे सरपंच गणपती पाटील, माजी सरपंच दत्तात्रय पाटील, किसरूळचे उपसरपंच अरुण तळेकर, माजी सरपंच भारती दत्तात्रय पाटील, पोर्ले बोरगावचे उपसरपंच प्रकाश काटकर, बाजीराव काटकर, युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी पोंबरेहून राम करले.
गेली सहा वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून या विभागामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये आम्ही काम करत आहोत. प्रत्येक गावात मला वाटतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शाखा नरके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि या विभागातले सर्व आमचे युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पन्हाळा तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त युवा सेनेची शाखा आजपर्यंत आम्ही स्थापन केलेली आहे. या युवा सेनेच्या माध्यमातून लायसन्सचा कॅम्प असेल, I S I P एसच्या परीक्षा असतील, मॉक सी ई टीच्या परीक्षा असतील, अशा अनेक विविध प्रोग्रॅम युवा सेनेच्या माध्यमातून आजपर्यंत या केलेल्या आहेत. मला वाटतं की हजार ते पंधराशे युवकांना फक्त नाममात्र शासन फी, कुठल्याही एजंटला एक रुपया न देता आपण लायसन काढून दिलेले, त्याची संख्या हजार ते बाराशे आहे. काही विद्यार्थ्यांना बसचा प्रॉब्लेम होता, बसच्या पासचा प्रॉब्लेम होता, त्याचं सुद्धा कायमस्वरूपी आपण सोल्युशन या युवा सेनेच्या माध्यमातून काढलेलं आहे. अशाच पद्धतीचं काम आपण गेले सहा वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून करत आहोत. इथून पुढं पुढं सुद्धा याच पद्धतीने काम सुरू राहील. त्यामुळं या मतदारसंघात मतदान मागायला येत असताना आमच्याकडे विकासाचं किंवा युवकांच्या दृष्टीनं आम्ही काय केलं, याच्या आधी काय करणार आहे ते आहेच, पण याच्या आधी सुद्धा काय केलं हे सुद्धा आम्ही सांगायला आज युवा सेनेच्या माध्यमातून आलेलो आहोत. नरके साहेबांच्या माध्यमातून बघितलं तर एक विकासाची गंगा या पन्हाळा तालुक्यामध्ये आलेली आहे. काही लोकांनी नरके साहेबांच्यावर टीका केली की नरके साहेबांनी सांगितलं की गोकुळच्या राजकारणासाठी नरके साहेबांना किंवा त्या नरके साहेबांना पाडायचं आणि खासदार गोकुळच्या राजकारणासाठी निवडून आणायचं, चंद्रदीप नरकेंना नाचवतो अशा पद्धतीनं काही लोकांनी वक्तव्य केलं. पण चंद्रदीप नरकेंच्या हातात भगवा झेंडा आहे आणि भगवा झेंडा आमचे युवा सैनिक कधीही खालू देणार नाहीत. तोच भगवा नरकेदीप चंद्रदीप नरके साहेबांच्या हातात घेऊन त्यांच्या उरावर चंद्रदीप नरके साहेब या लोकसभेत सुद्धा आणि विधानसभेत सुद्धा हे त्यांच्या उरावर नाचणार, हे नक्की हे ठासून आम्हाला तुमच्यासमोर सांगायचं आहे. कारण हे आता गोकुळचं निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे देशाच्या राजकारणात किंवा कोल्हापूर जिल्ह्यात विकासाच्या दृष्टीनं कोणत्या पद्धतीनं पावलं उचलली पाहिजेत हे प्रामुख्यानं सांगायला पाहिजे. ही काय गोकुळची निवडणूक आहे. मला या तुमच्या माध्यमातून काही लोक आता जे विकासाचा जो बाऊ करतायत त्या लोकांना सांगायचं आहे की मला माहिती आहे की आदरणीय खासदार सदाशिवराव मंडलिक खासदार असताना याच भागातून या नद्या आहेत की ज्यांनी ज्यांची ज्याची करून पंचगंगा नदी याच विभागातून जाते, कुंभी कासारी असेल या नद्या पंचगंगेला मिळतात. त्या पंचगंगेचा कृष्णा नदीच्या उपनद्यामध्ये समावेश होता. मी त्याला साक्षीदार आहे. मी पर्यावरणाचं काम करत असताना आम्ही विनंती केली मंडलिक साहेबांना की तुम्ही यामध्ये समावेश करा, त्याच्या निधी मिळणार नाही. त्यावेळी सदाशिव मंडलिक साहेबांनी या पंचगंगेचा कृष्णा नदीच्या उपनद्यामध्ये समावेश केला आणि त्यासाठी बहात्तर कोटी रुपये आले. हे काम प्रामुख्यानं खासदारांचं असते, पण या खासदारांच्याकडून विद्यमान खासदारांनी अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं विकासाचं काम या भागात झालेलं दिसत नाही. मग अशी एक वयस्कर व्यक्ती म्हटले की पाच वर्षात आम्हाला पाच रुपये दिलेले नाहीत, पण नरके साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के विकासाची कामं आमच्या भागात झालेली आहे. पण या भागात आता सर्व आहेत, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं की चंद्रदीप नरकेच लोकसभेचे उमेदवार आहे, अशा पद्धतीनं आपण काम करूया. आणि या सुद्धा लोकसभेचे आमचे जे उमेदवार आहेत संजय मंडलिक यांच्याकडून कसा निधी आणायचा आणि त्यांच्याकडून या भागात कसा विकास काम करून घ्यायचा याची जबाबदारी पूर्णपणे चंद्रदीप नरके साहेबांनी केलेली आहे आणि याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतो की नरके साहेब असतील किंवा संजय मंडलिक साहेब यांना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी बहुमतांनी धनुष्यबाण या चिन्हावर निवडून द्यावं ही विनंती आपल्या माध्यमातून करतो.